माढा लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवारी अत्यंत चुरशीनं मतदान झालं. सायंकाळी पाच वाजेपर्यंत छप्पन्न पूर्णांक सदोतीस अशी टक्केवारी झाली.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी छप्पन्न पूर्णांक सदतीस टक्के इतकं मतदान झालं. सायंकाळी पाचपर्यंत एकूण पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकोणऐंशी पुरुषांनी तर चार लाख पंच्याण्णव हजार सहाशे एक्क्याण्णव महिलांनी अशा दहा लाख त्र्याहत्तर हजार सातशे त्र्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये विधानसभा मतदारसंघनिहाय मतदानाची टक्केवारी याप्रमाणे: करमाळा छप्पन्न पूर्णांक त्रेचाळीस, माढा साठ पूर्णांक अकरा, सांगोला पंचावन्न पूर्णांक अठरा, माळशिरस सत्तावन्न पूर्णांक एकोणचाळीस, फलटण छप्पन्न पूर्णांक एकोणसत्तर, माण बावन्न पूर्णांक सत्तेचाळीस. करमाळा विधानसभा मतदारसंघातून एक लाख सत्तर हजार नऊशे सव्वीस मतदारांनी सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान केलं. माढ्यातून एक लाख पंच्याण्णव हजार एकशे एक्कावन्न मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. सांगोला मतदारसंघातून एक लाख एकोणसाठ हजार सातशे दोन मतदारांनी मतदान केलं. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे एक्कावन्न मतदारांनी सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावला. फलटणमधून एक लाख सत्याऐंशी हजार एकशे शहात्तर मतदारांनी मतदान केलं. तर माण विधानसभा मतदारसंघातून सायंकाळी पाच वाजेपर्यंत एक लाख सत्याहत्तर हजार चारशे सदुसष्ट मतदारांनी मतदान केलं. सायंकाळी सहा वाजेपर्यंत सरासरी बासष्ट टक्के मतदान झाल्याचा अंदाज असून अधिकृत आकडेवारी बुधवारी मिळणार आहे. माढा मतदारसंघात काही ठिकाणी ई व्ही एम मशीन बिघडल्यानं मशीन्स तात्काळ बदलण्यात आली, अशी माहिती जिल्हा प्रशासनानं सांगितली.
माढा लोकसभा मतदारसंघाचं आज निवडणूक झालेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन हजार पंचवीस मतदान केंद्र आहे. त्यापैकी नागरी क्षेत्रामध्ये एकशे पंच्याऐंशी केंद्र आहेत, तर ग्रामीण क्षेत्रामध्ये अठराशे चाळीस केंद्र आहेत आणि ही सर्व केंद्र तेराशे चोपन्न पोलिंग स्टेशन लोकेशनला आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाकरता एकोणीस हजार चार हजार आठशे पंचेचाळीस एवढी मतदारसंख्या आहे आणि पाच वाजतापर्यंत जे मतदानाची टक्केवारी झालेली आहे ती छप्पन्न पॉईंट सदतीस टक्के एवढे मतदान झालेलं आहे आणि दहा लाख त्र्याहत्तर हजार सातशे अठ्ठ्याहत्तर एवढं मतदान झालेले आहे आणि असा फिगर रिपोर्ट केलेला आहे.
एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय निर्भयपणे, निपक्षपातीपणे आणि अतिशय शांततेमध्ये मतदान पार पाडलेलं आहे. कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडलेली नाही, कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही आणि अतिशय शांततेत मतदान पार पडलेलं आहे. माढा लोकसभामध्ये जे ई व्ही एम यंत्र आणि व्ही व्ही पॅट यंत्र जे आहेत, मॉकपोलच्या दरम्यान एकशे सहा बॅलेटिंग युनिट, कंट्रोल युनिट वीस आणि व्ही व्ही पॅट छप्पन्न एवढं दुरुस्त करावे लागले आणि एवढे बदलावे लागले. मात्र एकदा मतदान सकाळी सातला सुरू झाल्यानंतर फक्त एकवीस ठिकाणी सेट बदलावे लागले, बॅलेटिंग युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट, आणि त्या व्यतिरिक्त फक्त सहा ठिकाणी व्ही व्ही पॅट बदलावे लागले.